मित्रांनो, नातं हा शब्द ऐकला की मनात उबदारपणा, आपुलकी आणि जवळीकतेची भावना येते. नातं म्हणजे केवळ रक्ताचा संबंध नाही, तर मनाने, भावनेने आणि विश्वासाने जोडलेलं बंधन आहे. पण आपण लक्ष दिलंय का, आजकाल नाती कमी होत आहेत, कमकुवत होत आहेत आणि सहज संपतायत. याचं कारण काय? लोकांचं म्हणणं असतं, गरज संपली की नातं संपतं. पण खरंच का? गरज संपली की नातं संपतं की माणसांच्या मनातील भावना बदलल्या आहेत? आज आपण हे खोलवर समजून घेणार आहोत. नाती संपण्याची काही सामान्य कारणं. आजकाल नाती का तुटतात याची अनेक कारणं आहेत. एक, स्वार्थीपणा वाढणे. पूर्वी लोक नात्यांसाठी स्वतःचा वेळ, श्रम, पैसा देत होते. आता प्रत्येक जण विचारतो, माझा फायदा काय? दोन, गरजेपुरतं बोलणं. मोबाईल आणि सोशल मीडियामुळे संवाद वाढला असं दिसतं, पण तो वरवरचाच असतो. मनाने जोडलेली चर्चा कमी झाली आहे. तीन, विश्वास कमी होणे. एकदा विश्वास तुटला की नाती वाचवणे कठीण होतं. चार, गरज संपणे. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या गरजेची नसते तेव्हा तिच्याशी संवाद आपोआप कमी होतो. पाच, व्यस्तता आणि प्राधान्यक्रम बदलणे. करिअर, पैसा, नवीन मित्र, नवे वातावरण यातून जुनी नाती मागे पडतात. गरज आणि नातं यातील फरक. गरज आणि नातं यात एक मोठा फरक आहे. गरज ही तात्पुरती असते, पण नातं कायमचं असावं लागतं. गरज म्हणजे जेव्हा आपल्याला एखाद्याची मदत, साथ, सल्ला किंवा संसाधन हवं असतं. नातं म्हणजे त्या व्यक्तीबद्दल आपुलकी, जिव्हाळा आणि काळजी, जरी तिच्याकडून काही मिळत नसलं तरी. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने तुम्हाला कठीण काळात मदत केली, गरज संपली, पण नातं खरं असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला विसरणार नाही, संपर्क ठेवणार. पण जर नातं केवळ गरजेपुरतं असेल तर गरज संपल्यावर ती व्यक्ती तुमच्या यादीतून नाहीशी होईल. नाते टिकवणं का अवघड झालं? पूर्वीच्या काळात लोक नाती जपण्यासाठी वेळ द्यायचे. सण, उत्सव, लग्न, अडचण कुठेही एकत्र यायचे. आज लोक म्हणतात टाइम नाही, बिझी आहे. खरं म्हणजे वेळ कमी नाही, तर प्राधान्य कमी झालं आहे. आजकाल लोकांसाठी रिलेशनशिप्स रिप्लेसेबल झाले आहेत. हा मित्र नसेल तर दुसरा आहे, हा नातेवाईक बोलत नाही तर काही हरकत नाही. पण अशा विचारांमुळेच नाती नाजूक होतात. गरजेवर आधारित नात्यांचा परिणाम.
गरज संपल्यावर जे नातं संपतं त्याचा परिणाम खोलवर होतो. मनात एकटेपणा वाढतो, लोकांवरचा विश्वास कमी होतो, पुढच्या नात्यांमध्ये मोकळेपणा राहत नाही. आपणही नकळत इतरांशी तसंच वागू लागतो. तर मग नाती टिकवण्यासाठी काय करावं? जर आपल्याला खरंच नाती जपायची असतील तर काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. स्वार्थ कमी करा. नेहमी माझं काय विचारण्याऐवजी त्याचं काय हा विचार करा. संपर्क ठेवा. गरज नसतानाही फक्त विचारपूस करण्यासाठी फोन करा किंवा भेटा. विश्वास ठेवा. एकदा नात्यात विश्वास बसला तर तो पक्का करा. आभार व्यक्त करा. ज्यांनी तुमच्यासाठी काही केलं त्यांना विसरू नका. लहान कृतींनी मोठं नातं जपा. एखाद्या दिवशी अचानक संदेश, भेट, शुभेच्छा याने नातं उबदार राहतं. गरज संपली की नातं संपतं याचा धडा देणारी प्रेरणादायी कथा ऐकूया. एकदा एका गावात दोन मित्र राहत होते, रामू आणि शामू. रामू गरीब होता पण मनाने खूप चांगला होता. शामू श्रीमंत होता पण स्वार्थी स्वभावाचा. शामूला जेव्हा काम असे तेव्हा तो रामूला बोलवायचा. रामू आनंदाने मदत करायचा, पैसे न घेता. एक दिवस शामूची गरज संपली आणि तो रामूला टाळू लागला. काही वर्षांनी शामूवर वाईट वेळ आली. तो पुन्हा रामूकडे आला. रामूने मदत केली पण म्हणाला, मित्रा, मी नातं जपलं होतं पण तू गरज जपलीस. तरीही माझ्या मनात तुझ्यासाठी कटुता नाही, कारण नातं गरजेवर नाही तर मनावर जगतं. ही गोष्ट आपल्याला सांगते, ज्यांच्यासोबत आपण नातं जोडतो ते गरजेपलीकडे असलं पाहिजे. आजच्या काळातील वास्तव्य, सोशल मीडियावर हजारो फ्रेंड्स असतात, पण खरी अडचण आली तर साथ देणारे दोन तीनच असतात. आपण नात्यांची संख्या वाढवली पण खोली कमी केली आहे. आज लोक नेटवर्किंग करतात पण relationship नाही. नाती वाचवण्याचा मंत्र, गरजेच्या आधीही आणि नंतरही नातं तसंच राहिलं पाहिजे. ज्याने मदत केली त्याचा उपकार विसरू नका. नातं हे व्यवहार नाही, ते भावना आहेत. ज्यांच्याशी नातं आहे त्यांना तुमची व्हॅल्यू गरजेशिवायही वाटली पाहिजे. मित्रांनो, गरज संपली की नातं संपवणं ही आजच्या समाजाची दुर्दैवी सवय झाली आहे. पण जर आपण हे बदलायचं ठरवलं तर नाती पुन्हा मजबूत होतील. नाती ही पैशासारखी साठवायची नसतात, ती प्रेमासारखी वाढवायची असतात. म्हणून लक्षात ठेवा, गरज तात्पुरती असते, नातं कायमचं असावं लागतं. गरजेपुरता माणूस होऊ नका, मनापासूनचा माणूस व्हा. माणुसकी जपा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.